येवला तालुक्यातील पाटोदा येथे अन्यायकारक कृषी कायद्याच्या निषेधार्थ केंद्र सरकारच्या पुतळ्यास चपलांचा हार घालून शेतकरी संघटना व प्रहार संघटना निषेध करत आंदोलन करण्यात आले. नाशिक येवला प्रतिनिधी माधव नेहे यांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्र सरकारच्या येऊ घातलेल्या कृषी विधेयकास विरोध करण्यासाठी पंजाब व हरियाणातील शेतकऱ्यांसह देशभर गेले दहा बारा दिवस विविध प्रकारे आंदोलन चालू असून केंद्र सरकार त्यावर उपाययोजना करण्याचं सोडून हर प्रकारे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करते. याचा निषेध म्हणून आठ बारा वीस रोजी भारत बंदचे आवाहन विविध शेतकऱ्यांच्या संघटनांनी केले असून प्रहार संघटना या आंदोलनात सक्रिय सहभागी होऊन पाटोदा तालुका येवला येथे अन्यायकारक कृषी कायद्याच्या निषेधार्थ केंद्र सरकारच्या पुतळ्यास बेश बेशरमच्या फुलांचा व चपलांचा हार घालून निषेध करण्यात आंदोलन करण्यात आले असून सर्वांनी या आंदोलनात सहभागी होऊन अन्नदात्याप्रती संवेदना व्यक्त कराव्यात असे आवाहन येवला तालुका प्रहार शेतकरी संघटना अध्यक्ष हरिभाऊ महाजन व प्रहार जनशक्ती अध्यक्ष अमोलभाऊ फरताडे यांनी यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना केले.
पाटोदा ग्रामस्थ आज आपण सोडून जमलं त्याबद्दल गेले दहा बारा हरियाणा, सरकारने, केंद्र सरकारने येऊ घातलेल्या आंदोलन करताय आणि सरकारकडून सांगितलं जात आहे, केंद्र सरकारकडून की हे बिल शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे. परंतु मोदीजी किंवा काही सरकार अनेक शेतकऱ्यांच्या सर्वसामान्य जे जे बिल आणले, कायदे लागू केले, आतापर्यंत एकही मोदी सरकारचा कायदा झाला नाही किंवा त्यातून शेतकरी किंवा सर्वसामान्य गेला नाही.
यावेळी हरिभाऊ महाजन, अमोल फरताडे, किरण चरमळ, वसंतराव झांबरे, जगदीश गायकवाड, सागर गायकवाड, अंकुश कदम, गणेश लोहकरे, सचिन पवार, विष्णू पवार, सचिन ठाकरे, अरुण मुरकुटे, सागर गायकवाड, मेहबूब शेख, शंकर गायके, रामभाऊ नायकवाडे, गोरख निर्मळ, रामदास इंगडे, सुनील पाचपुते, खंडू कुंभारकर, चेतन बोरनारे, किशोर भोसले, धनंजय खरोटे, शिवाजी निकम, श्याम मेंगाणे, संदीप नायकवाडे, ऋषिकेश मेंगाणे यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते.
आणि अशा या गेली सात वर्ष सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांची लबाडी करणाऱ्या या बिलावर आणलेल्या बिलावरती आम्ही का म्हणून भरोसा ठेवायचा? आज तुम्ही म्हणता हे कृषी हिताचे बिल आहे, अहो तुम्ही चार कांदा मुक्त केला, त्याच्यावर तुम्ही सांगितलं, मोठा गाजावाजा केला, तुमच्याच बॅनर पडल्यांनी त्याच्यावरती बॅनरबाजी, पोस्टरबाजी केली आणि मुक्त केला म्हणून तुमच्याच कार्यकर्त्यांनी तुमच्या मोदी सरकारचं अभिनंदन केलं. आणि त्याच नंतर अशी कोणती वेळ आली होती का तुम्हाला त्याच्यावर नियंत्रण आणावं लागलं? म्हणजे ही केंद्र सरकारची हरामखोरी नाहीये का?